सोलापुरात युवकांची हत्या, दोघांवर जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. यात हकीकत अशी, यातील मयत आरोपी युवराज प्रभुलिंग स्वामी, वय सतरा, राहणार शिवगंगानगर शेळगी, हा एक रिक्षा चालक आहे. रविवारी सकाळच्या सत्रात किरकोळ कारणातून मद्यपी धुंदीत मागील भांडणाचा राग मनात धरून मयताच्या इतर मित्रांनी मिळून लोखंडी रॉड डोक्यात घालून निर्घृण खून केला. ही घटना शहरातील मित्रनगर दहिटणे परिसरात घडली. या घटनेनं शेळगी परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेत दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. विजय उर्फ सोनू बनसोडे, सुजल मर्वे अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या घटनेतील आरोपींवर जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात मयताचा भाऊ नागेश स्वामी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास महिला दुय्यम पोलीस निरीक्षक शेख करत आहेत.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.